नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन व काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ शामल अविनाश कामत सहभागी होत आहे. कवितेचा विषय आहे रोजगार. काव्यप्रकार आहे पारंपरिक. माझं कवितेचं शीर्षक आहे सुशिक्षित बेकारी. नोकरी काही कुठे मिळेना, बेरोजगारीने तरुणी झाली हैराण. नोकरी कुठे काही मिळेना, बेरोजगारीने तरुणी झाली हैराण. काय करावे कुणाला सुचेना, नैराश्यातून तरुण देऊ लागले प्राण. काय करावे कुणाला सुचेना, नैराश्यातून तरुण देऊ लागले प्राण. विज्ञान तंत्रज्ञानाने केली खूप प्रगती, नाही मिळेना कुठेच कसले काम. विज्ञान तंत्रज्ञानाने केली खूप प्रगती, नाही मिळेना कुठेच कसलेच काम. बेकारीमुळे झाली सगळी अधोगती, पायपीट करून तरुणाई गाळू लागली घाम. बेकारीमुळे झाली सगळी अधोगती, पायपीट करून तरुणाई गाळू लागली घाम. सुशिक्षित असून सगळेजण बेकार, देशात लोकसंख्या वाढली खूप. सुशिक्षित असून सगळेजण बेकार, देशात लोकसंख्या वाढली खूप. तरुणाई फिरू लागली दारोदार, भ्रष्टाचाराची साऱ्या ठिकाणी आहे स्वरूप. तरुणाई फिरू लागली दारोदार, भ्रष्टाचाराचे साऱ्या ठिकाणी आहे स्वरूप. चला आता यातून छानसा मार्ग काढूया, देशामध्ये शिव उद्योग संघटना निर्माण करूया. चला आता यातून छानसा मार्ग काढूया, देशामध्ये शिव उद्योग संघटना निर्माण करूया. भरकटलेल्या तरुणाईला काम देऊन देशाचा विकास चांगला घडवूया. भरकटलेल्या तरुणाईला काम देऊन देशाचा विकास चांगला घडवूया. धन्यवाद.